News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरच्या राजकारणात भूकंप! राष्ट्रवादी महिला आघाडीच्या अध्यक्षपदी सुनीता वाल्हेकर, विरोधक हादरले. अहिल्यानगरच्या सावेडीतील कडव्या सामाजिक कार्यकर्त्या सुनीता जालिंदर वाल्हेकर यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर जिल्हा महिला आघाडीच्या उपाध्यक्षपदी निवड होताच राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. महिला शहर जिल्हाध्यक्ष रेश्मा अटरे यांनी अधिकृत नियुक्तीपत्र दिल्यानंतर आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते भव्य सत्कार सोहळा पार पडला, ज्याला संपत बारसकर, गणेश भोसले, संजय चोपडा, नितीन घोडके, प्रकाश भागानगरे, अजिंक्य बोरकर यांच्यासह तब्बल 20हून अधिक मान्यवर उपस्थित होते. या निवडीमागे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर आणि आमदार संग्राम जगताप यांचे थेट मार्गदर्शन असल्याने राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः महिला आघाडी मजबूत करण्याच्या नावाखाली राष्ट्रवादीने मोठा डाव खेळला का? हा पक्ष बळकटीचा निर्णय की अंतर्गत गटबाजीचा नवा अध्याय, याबाबत राजकीय चर्चा रंगली आहे. आता सुनीता वाल्हेकर यांचा पुढचा डाव काय असेल? महिला आघाडीला नवसंजीवनी मिळणार की यामागे आणखीन काही डावपेच आहेत, याकडे संपूर्ण अहिल्यानगरचं लक्ष मात्र लागून आहे.